शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती इथं पत्नी व प्रियकराच्या साह्यानं पती संजय अल्लाबक्ष शिकलगार वय अडतीस याचा खून करून स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक पाच मार्च रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की धरणगुत्ती येथील संजय शिकलगार याचा त्याच्या पत्नीनं खून केला असल्याचं संजय शिकलगार याच्या नातेवाईकांनी शिरोळ पोलिसांच्या समोर व्यक्त केला होता. त्या अनुषंगानं शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकं तैनात करून चार संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. संशयित आरोपींच्या माहितीनुसार धरणगुत्ती हद्दीतील लिंगायत स्मशानभूमीत मृतदेह पुरला असल्याची प्राथमिक माहिती दिली. संशयित आरोपीच्या माहितीनुसार शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड व तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचं काम सुरू केलं आहे. अद्याप हा खून कोण व कधी केला हे स्पष्ट झालं नाही. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आणले. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.